रूमचं थोडंसं फर्निचर केलेलं तेव्हाचा हा व्हिडिओ आहे. तर थोडंसं वरून पोटमाळ्याला कपाटे वगैरे केलेले तेव्हाचा सुरुवातीचाच व्हिडिओ आहे. आणि हा बघा हॉल आहे, ते किचन होतं. आणि बघू शकता एवढ्याशा रूममध्ये किती सामान बसवलं आहे. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मस्त ना? मस्तच असायला हवेत. स्वामींच्या कृपेने आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदात, ऐश्वर्यात आणि खूप छान असा जावो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी खूप खूप छान असा माझ्या रूमचं मी तुम्हाला व्हिडिओ शेअर करत आहे. हा रूम मला झोपडपट्टी जेव्हा सोडली तेव्हाचा तेव्हा नंतर हा भेटलेला बिल्डिंगमध्ये रूम आहे. झोपडपट्टीचा रूम होता दहा बाय दहाचा, पण वरती माळा वगैरे होता, त्याच्यामुळे आपल्याला काय एवढं वाटत नसतंय आणि सवय लागलेली असते तिथे. आता या बिल्डिंगमध्ये येऊन दोन दोनच वर्ष झालेले आहेत, दोन चार वर्ष झालेले आहेत. लॉकडाऊनच्या आधी भेटलेला हा रूम आहे. तर तुमच्या ब बरोबर म्हटलं शेअर करावा. तर हा फ्लोअर आहे. पावसाळ्याचे दिवस म्हटलं की कोट वगैरे अडकवले जातात बाहेर. हे समोरच्यांचं आहे आणि रूमच्या पुढे आहे तो दरवाजा आहे, तो डक खाली जाण्यासाठी पायटणे आहेत. आणि हे बघा, हे आपलं डोअर आहे. डोअरच्या आतमध्ये डोअरच्या वरती मी पंचमुखी हनुमान लावलेला आहे, तुम्ही बघितलाच असेल सुरुवातीला. आणि आता आत येताना ही एंट्री आहे आणि बघू शकता मी असा कॅमेरा फिरवलेला आहे. आणि हा मेन डोअर आहे आपला. आणि आत्ताच कमीत कमी दोन तीन चार वर्ष झाली काम करून. मेन मी अर्धा अर्ध काम केलेलं आहे फर्निचरचं आधी, नंतर मग लाद्या वगैरे लावून घेतलेल्या आहेत. आणि बघू शकता किती छोटासा हॉल आहे, त्याच्यामध्ये एवढं सगळं सामान बसवलं की मग रूम अजून छोटा वाटतो. आणि इथे बेड आहे, बेडच्या समोरच माझं मंदिर आहे. आणि एंट्री करतानाच समोर मी असं कपाटावर देवांचे फोटो वगैरे ठेवलेले आहेत. मंदिर छोटंसं आहे म्हणून स्वामींचा फोटो बाहेरच ठेवलेला आहे. मोठं मंदिर घेणाऱ्यातच लवकर येणार आहे, तेव्हा तोही व्हिडिओ मी शेअर करेन. आणि ही बघा मंदिराच्या इथं बाजूला आजीचा रूम आहे. आजी झोपलेली आहे म्हणून मी काय दाखवलेलं नाही आहे. तर इथे होती गॅलरी आणि तो गॅलरीचा एक एक्स्ट्रा रूम केलेला आहे, तो आजीसाठी झालेला आहे. आणि स्लायडिंग आहे त्याच्या पुढूनच हे होतं गॅलरी, तिथून एक छोटासा रूम निघालेला आहे. आणि इकडे ह्या साईडला बाथरूम आहे, टू इन वन आहे आंघोळीचं आणि टॉयलेटही तिथेच आहे. आणि ह्या साईडला टी व्ही आहे, टी व्हीच्या खाली टी व्हीचं युनिट आहे. आणि इथपर्यंतच बघा हॉल आहे डायनिंगपर्यंत. आणि डायनिंगच्या इथे भिंत होती ती तोडली गेलेली आहे आणि तोडले गेलेले आहे, त्याच्यामुळे नाही तर खूप खूप छोटे छोटे रूम वाटायचे. आणि डायनिंगच्या इथून भिंत होती, ती भिंत काढलेली आहे, ओपन किचन केलेलं आहे. आणि हे बघा हे छोटंसं स्टोरेज बिस्किट वगैरे ठेवण्यासाठी मुलांना चेअरवर ठेवलेलं आहे. इथे आहे फ्रीज आणि फ्रीजच्या पुढे बघा इथे इथून किचन चालू होतं आहे. किचनचं पण आम्ही पुढे इथे गॅलरी होती, कपाटाच्या इथे भिंत होती, ती गॅलरी आत घेतलेली आहे, त्याच्यामुळं किचन थोडंसं मोठं वाटतंय. आणि ह्या किचनच्या ट्रॉल्या आहेत, ट्रॉल्या असल्यामुळं स्टोरेज थोडं ठेवण्यासाठी खूप मदत होते. आणि बाहेर बघा इथे विंडो आहे, हे सर्व आत घेतलेलं आहे, गॅलरीत होतं बाहेर. ह्या कपाटापासून इथे भिंत होती ती तोडली गेली आहे आणि हे आत घेतलेलं आहे, त्याच्यामुळं कपाट आणि अर्ध किचन बसलेलं आहे. आणि हे बघा इथे बॉक्सेस करणार होती मी, पण खूपच एकदम शॉर्ट होईल म्हणून मी नाही केलं. आता चार वाजलेले आहे, चार वाजलेले आहे, त्याच्यामुळे चहा केलेला होता. तर बघू शकता बाहेर असं समोरच साईबाबाचं मंदिर आहे आणि त्या लोकांनी पॅकेज वगैरे केलेलं आहे. आणि ह्या साईडला पुढच्या साईडला बिल्डिंगचं काम चालूच आहे अजून. पुढच्या साईडला बांबू वगैरे लावलेत बघा त्या साईडला. आणि ही आपली गॅलरी आहे कपडे वगैरे सुकत घालायला, मोठी एवढी गॅलरी आहे. त्या साईडला बेडरूम आहे त्या साईडला, आणि बेडरूमच्या पुढच्या साईडला आपला पहिला रूम होता, तिथं पण बिल्डिंगचं काम चालू आहे. आणि हे बघा पुढचं दृश्य आहे, असं लिंबाचं झाड वगैरे आहे स साईंच्या वरती, साईबाबाच्या वरती. समोरच खिडकी विंडो खोलली की साईबाबांचं दर्शन होतंय. आणि इथे बघा रश्शा बांधलेत मी कपडे वगैरे सुकत घालाय. पावसाचे दिवस असले की कपडे घरात लटकन अडकवल्यासारखे वाटतात, म्हणून बाहेर थोडेसे बसतात. आणि हे बघा बेडरूममध्ये जाण्यासाठी एंट्री आहे. हा आहे छोटासा बेडरूम, इथेही वाढवला गेला आहे आपण भिंत वगैरे तोडून. आणि आत दरवाजाच्या मागे कपडे अडकवायला. आणि हे मशीन वगैरे आणि टॉयलेट आहे. आणि ह्या साईडला बेड आहे, बेड आहे, छोटासाच बेडरूम होता. आणि पाऊस खूप येत होता आज बघा. आणि कपडे बाहेरून आत घेतलेले आहेत थोडी, त्याच्यामुळे अडकवलेले दिसत आहेत. कपाट आहे हे, कपाटाच्या समोरच ड्रेसिंग टेबल आहे. आणि बघू शकता किती सामान आतमध्ये, कसं एवढं काय वाटत नाही म्हणून पसारा थोडासा आत ठेवलेला आहे मी. आणि हे समोर पण कपाटच केलेलं आहे, ते बाहेर होतं ते आत घेतलेलं आहे, भिंत होती इथे, हे आत घेतलेलं आहे आपण गॅलरीचं, त्याच्यामुळे बेडरूम थोडासा मोठा वाटतो, नाही तर खूप छोटा होता. आणि हे बघा स्टँड आहे कपड्याचं, हे फ्लिपकार्टवरून मी मागवलेलं आहे. खूप खूप सारे कपडे बसतात. आणि बघू शकता पाठी पण खूप कपडे बसलेले आहेत. हे बाहेर ठेवलं तर कसं पावसाचे शिंतोडे वगैरे उडतात म्हणून मी आतच घेतलेलं आहे. आणि इथून विंडो आहे बघा, पुढच्या साईडला किचनची विंडो आणि या साईडला बेडरूमची ही आहे, त्याच्यामुळे दोन्ही मिळून एकत्र बाहेरची पण जागा आत घेतली असती तर चाललं असतं, पण सुरुवातीला कसं एवढं तोडातोडी कोण करून देत नाही, कारण फर्स्ट फ्लोअरला आपला रूम आहे आणि खाली अप्पर ग्राउंड आहे आणि अप्पर ग्राउंडच्या खाली ग्राउंड फ्लोअर आहे. तर हे बघू शकता इकडून या साईडनी पण दाखवलेलं आहे आणि त्या साईडनी पण साईबाबाचं दर्शन होतं आहे, बेडरूममधून पण होतं आहे. आणि अजून ह्या साईडला असं एरियामध्ये खूप काम चालू आहे, त्या साईडला बिल्डिंग, हे पुढे गार्डन आहे थोडंसं, त्यामुळे जंगलासारखं आहे, तिथेही बिल्डिंग होणार थोड्या दिवसांनी. तर अजून थोडासा वेळ लागेल इथलं सगळं झोपडपट्ट्या तुटण्यासाठी. झोपडपट्ट्या म्हणजे वरच्या साईडलाच आता झोपडपट्टे राहिले आहेत, आपली सर्व झोपडपट्टे सर्व तुटलेले आहे त्याच्यामुळे. आणि हे बघा, हे असं स्टँड आतमध्ये घेतलेलं आहे. बाहेर पण बसू शकतं, पण पावसाचे शिंतोडे वगैरे उडतात म्हणून मी आतच ठेवलेलं आहे. बाहेर काढलं तर मग ही विंडो ओपन होईल पूर्ण, पण पावसाचे दिवस आहेत म्हटलं थोडे दिवस आतच असू दे. खूप कपडे बसतात या साईडला, अँगर वगैरे अडकावायला पण आहे. फ्लिपकार्टवरून खूप छान भेटतं आहे, ह्याच्यापेक्षा मोठंही आहे पण मी छोटंच घेतलं. आणि हे असं बेडचं काय बेडरूमचं काय काम केलेलं नाही, सर्व काय संघ होत नाही, थोडं थोडं हळूहळू करायचं म्हटलं. तर भेटूयात लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, thanks for watching. Shri Swami Samarth.